टीईटी विरोधात राज्यभरातील शिक्षक आक्रमक झालेले आहे. आज राज्यात जर आपण पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आज महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, परंतु या मोर्चाला जी आहे ती परवानगी नाकारल्याने शिक्षक नेते जे आहेत ते आक्रमक झालेले. आपल्यासोबत माजी आमदार आहे शिक्षक मतदारसंघाचे श्रीकांतजी देशपांडे सर, काय सांगणार, मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे, दुसरीकडे आचारसंहितेचं कारण दिलेलं आहे.
वास्तविक पाहता आचारसंहिता ही फक्त आणि फक्त नगर परिषद क्षेत्राकरता होती, पण तरीही प्रशासनाने महामोर्चाला परवानगी नाकारल्याचं मी ऐकलं. ही निश्चितपणे मुस्कटदाबी आहे लोकशाही व्यवस्थेत, हुकुमशाही आहे. तुम्ही तुमच्या समस्या पण मांडायच्या नाही, म्हणजे शिक्षण शिक्षकांवर किती अन्याय आणि अत्याचार होतो आहे त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. पण मात्र आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये सगळे जमणार आहोत आणि ज्या पद्धतीने निषेध करता येईल त्या पद्धतीने शासनाचा निषेध करणार आहोत. याचं कारण पूर्वलक्षी प्रभावाने लोकशाही व्यवस्थेत कायदा लागू शकत नाही. टी ई टी अशीच लादल्या गेलेली आहे आणि संच मान्यतेत देखील शिक्षक मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त होणार आहेत. जरी शासनाने आज अतिरिक्त शिक्षकांना समायोजन करण्याला स्टे दिला असला तरी जोपर्यंत संच मान्यतेची पद्धत सुधारत नाही तोपर्यंत शिक्षक अतिरिक्त होणं थांबणार नाही. त्यामुळे त्याच्याकरताही हा मोर्चा आहे.
किती शिक्षक आज येणार होते या संपूर्ण मोर्चामध्ये? आता काय भूमिका तुमची असणार आहे, कारण मोर्चाला परवानगीने नाकारली, कसं तुम्ही आता शासनामध्ये तुमच्या मागण्या पोहोचवणार?
नाही, हा मोर्चा काही कुठला एकाचा नव्हता. शिक्षक शिक्षकेतर समन्वय समिती जी आहे म्हणजे संपूर्ण संघटनांचा हा मोर्चा होता. त्यामुळे मोर्चात तर शिक्षक मोठ्याच प्रमाणात आले असते, पण शिक्षक हा एक साधा प्राणी आहे, त्याच्यावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम फार प्र लवकर होतो. डेप्युटी डायरेक्टरनी पत्र काढलं की जे शिक्षक सहभागी होतील त्यांचा एक दिवसाचा पगार कापला जाईल. पगाराचा मुद्दा नाही, पण सेवेत खंड होतो ही भावना शिक्षकांच्या मनात तात्काळ निर्माण झाली. त्यामुळे शिक्षक येतीलही हे सगळं झुगारून, पण मोठ्या प्रमाणात येतील अशी अपेक्षा होती. पण आता मोर्चाला परवानगीच नाकारल्यामुळे कलेक्टर ऑफिसला जेवढे येतील त्यांना घेऊन निषेध नोंदवण्याचं काम आम्ही करणार आहे.
अनेक ठिकाणी शाळा बंद आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर मोठा परिणाम झालेला आहे. दुसरीकडे दिवाळीच्या सुट्ट्या.
एका दिवसाने काही फरक पडत नाही, म्हणजे असं मी म्हणणं योग्य नाही, परंतु खरंच सांगतो की समस्याग्रस्त असताना तो कसा शिकवू शकतो चांगलं? त्याला टी ई टीबद्दल धास्ती आहे, त्याची नोकरी जाईल असं त्याला वाटतं, आणि हे सगळं घेऊन तो तो कसा शिकवू शकेल मला सांगा तुम्ही. त्यामुळे हा एक दिवसाचा विद्यार्थ्यांचं नुकसान तुम्ही जे म्हणता ते भरून काढता येईल भविष्यात. शिक्षक नेहमीच एक्स्ट्रा क्लासेस घेऊन ते भरून काढतात, त्यामुळे तो काही विद्यार्थ्यांवर परिणाम आम्ही होऊ देणार नाही हे निश्चित सांगतो. पण आमच्या समस्या मांडण्यासाठी आम्हाला लोकशाहीत व्यासपीठ असलंच पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे.
पुढच्या वर्षी जर आपण पाहिलं तर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक देखील होऊ घातलेली आहे. तुम्ही यापूर्वी देखील निवडणूक लढला, तुम्ही नेतृत्व केलं शिक्षकांचं, कसा धडा सरकारला शिकवणार?
सभागृहात गेल्यावर तर मी जबरदस्त शिकवेल, काही विषयच नाही. हे सगळे प्रश्न सभागृहातून सोडवता येतात. मला नाही वाटत हे मोर्चातून किंवा आंदोलनातून सुटतील म्हणून, परंतु सभागृहातून हे शंभर टक्के सोडवता येतात. आता टी ई टीचा मुद्दा सभागृहातून कसा सोडवायचा हे मी शिक्षकांना एका व्हिडिओ क्लिपद्वारे सांगितलं आहे. तो मी शंभर टक्के सभागृहात सोडवू शकतो आणि संच मान्यतेचा मुद्दाही सभागृहातून सोडवू शकतो. नव्हे, त्याच्यापूर्वी सोडवेन मी, कारण माझी शिक्षण मंत्र्यांची याच्यापूर्वी बैठक झाली आहे आणि त्यांनी तसंही मान्य केलं आहे की चाळीस विद्यार्थ्यांची टोटल होत असेल तर आम्ही त्या प्रमाणात शिक्षक देऊ.
नक्कीच आपण जर पाहाल तर शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार श्रीकांत देशपांडे होते. आज जर आपण पाहिलं तर राज्यभर शिक्षक जे आहेत ते टी ई टीच्या विरोधामध्ये जे आहेत ते मोर्चा काढणार होते, परंतु दुसरीकडे आचारसंहितेचं कारण देत हा मोर्चाला परवानगी नाकारली आणि त्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन शिक्षक आपल्या मागण्यांचं निवेदन देणार आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडे सह मी स्वप्नील उमप, टीव्ही नाईन मराठी, अमरावती.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.